ती रूम नव्हती, फक्त पत्र्याची शेड होती आणि त्या पत्र्याच्या शेडमध्ये कोणी राहत नव्हतं आणि ऑलरेडी ती कोसळलेलीच होती, पण थोडा पाऊस जास्त पडल्यामुळे ती थोडी ढसळली गेली.
हं. हं. अच्छा, किती वर्ष जुनं बांधकाम आहे ते?
ते मला वाटतं जवळजवळ 25 ते 30 वर्ष जुनं बांधकाम आहे.
25 ते कोणी बांधलेलं? तुम्हाला काय कल्पना आहे?
ते काय आयडिया नाही कोणी बांधलेलं ते, पण त्याचा जो मालक आहे तो नेपाळला राहतो, तो काही कॉन्टॅक्ट पण करत नाही. आणि सर्वप्रथम म्हणजे जेव्हा आम्हाला रहिवाशांनी कळवलं तर आम्ही महापालिकेला कळवल्याबरोबर त्वरित महापालिकेचे कर्मचारी लगेचच आले.
तुम्हाला कोणी माहिती दिलेली इथलं सांग?
इकडच्या रहिवाशांनी जेव्हा माहिती दिली, ती माहिती पण आम्हाला 12 वाजता दिली.
हं.
12 वाजता माहिती दिल्याबरोबर 1 वाजता तो आपले अधिकारी लगेचच आले.
पालिकेच्या अधिकाऱ्याने आता काय प्रिकॉशन्स घेतलेत, काय करतात ते?
पालिकेच्या अधिकाऱ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं. त्यांनी सर्वप्रथम म्हणजे सर्व नाल्याच्या जेवढ्या लगत जेवढ्या रूम आहेत तेवढ्या सगळ्यांना नोटीस त्यांनी दिली आणि त्यांना रूम खाली करण्यासाठी आदेश.
हं. विरार पूर्व कारगिल नगर येथील जयदीप शाळेमागील नाल्याशेजारी असलेल्या चाळीतील एक खोली मागील 2 दिवसांच्या संततधार पावसामुळे आज सकाळी कोसळली. सदर खोलीत कुणीही राहत नसल्याने सुदैवाने जीवितहानी टळली आहे. मात्र या घटनेनिमित्ताने विरार पूर्व कारगिल नगर मनवेलपाडा परिसरातील अनधिकृत इमारती आणि चाळींचा प्रश्न पुन्हा एकदा प्रकर्षाने समोर आला आहे. वसई विरार महापालिकेच्या प्रभाग ब समिती कार्यालयाने या चाळीतील 12 रहिवाशांना नोटिसा बजावल्या असून आवश्यक काळजी म्हणून स्थलांतरित होण्याच्या सूचना केल्या आहेत.
इथले रहिवाशांना आम्ही असं सांगितलं की तुम्ही रूम पूर्ण खाली करा आणि तुमच्या जीवितास धोका आहे, त्याच्यामुळे भविष्यातही तुमची जीवितहानी किंवा वित्तहानी होऊ शकते, तरी तुम्ही रूम खाली करा.
हं. हं.
आणि अशा प्रकारचे आम्ही नोटीस 12 12 12 12 ज्या रूम आहेत ना हे लगेच त्या नाल्याच्या 12
किती लोकांना तुम्ही नोटिसेस हं. आता त्यांनी रूम खाली केल्याच्या नंतर तुमच्याकडून काय त्यांना सुविधा किंवा कशा पद्धतीने करणार आहे, त्यांचं स्थलांतर कुठे करणार, काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे?
ते त्यांचं त्यांचं त्यांनी करावं. त्यांना आम्ही अशी काळजी घ्यायला की तुम्ही इथे राहूच नका आणि लक्ष ठेवा की तुमची जीवितहानी वित्तहानी होऊ नये म्हणून.
आता तुम्ही पाहणी किंवा तुमच्या सहकार्याने काही पाहणी केली आहे का? आणखी किती धोकादायक
आता ते आम्ही बांधकामाला टेक्निकली बांधकामाला आम्ही जे सांगू बाबा त्यानुसार ते हे करतील.
कधीपर्यंत सांगणार आहात तुम्ही?
सुरक्षित भिंत आणि ते त्यांनी आता सांगितलं, आजच सांगितलं त्यांना सुरक्षित सांभाळून त्यांना बांधकामाच्या अभियंत्यांना मी सांगितलेलं आहे, तर ते बोलतो आम्ही ते काय असेल ते कारवाई करू.
हं. हं. तुमच्या नोटीसीवर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
लोकांनी काय नाही सहकार्य केलं लोकांनी की बाबा हो बरोबर आहे, म्हणजे असं कारण तुम्ही आम्हाला सहकार्य करता, आम्ही पण तुम्हाला सहकार्यच करू.
सहकार्य केलं.
ओके, ठीक आहे.